जोडाक्षरे. 2000+ जोडाक्षरांचा संग्रह. 2000पेक्षा जास्त जोडाक्षरे. शब्दकार्ड म्हणून प्रिंट काढून वापरण्यास योग्य अशी आकर्षक मांडणी. जोडाक्षरे. उजव्या उजव्या. मस्तक मस्तक. धुव्या धुव्या. बलाढ्य बलाढ्य. शक्ती शक्ती. युक्ती युक्ती. वेढ्यांच्या वेढ्यांच्या. बाजी प्रभू बाजीप्रभू. सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या. अल्पजीवी अल्पजीवी. अल्पोपहार अल्पोपहार. नाश्ता नाश्ता नाश्ता. एवढ्यात एवढ्यात. पन्हाळा पन्हाळा. जल्लोष जल्लोष. आत्मबलिदान आत्मबलिदान. निर्धास्त निर्धास्त. पराक्रम पराक्रम. भल्याबुऱ्या भल्याबुऱ्या. महत्त्वाचा महत्त्वाचा. बहादर बहाद्दर. स्वराज्य स्वराज्य. स्थापना स्थापना. देवस्थान देवस्थान. निर्धार निर्धार. प्रतिज्ञा प्रतिज्ञा. प्रेमळ प्रेमळ. दांडपट्ट्या दांडपट्ट्या. दर्शन दर्शन. अस्तनी अस्तनी. कट्यार कट्यार. सय्यद सय्यद. धिक्कार पा ड धिप्पाड. टर क न टरकन. पट्याच्या पट्याच्या.